आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
भारताचे पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी. संपूर्ण शहरामध्ये जल्लोषाचे वातावरण. नुकत्याच झालेल्या लोकसभा 2024 इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे बहुमताचे लेटर राष्ट्रपती यांना दिल्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अनेक मान्यवरांना मंत्रिपदे देण्यात आली व नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर Amravati शहरामध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. राजकमल चौक, नवाथे चौक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून जल्लोष साजरा करण्यात आला. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष नादामध्ये Amravati शहरामध्ये विपरीत घटना घडेल असे कृत्य करण्यात आले. अक्षय कुमार सोबत लागले असलेले बळवंत वानखडे व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पोस्टर फाडण्यात आले. त्यामुळे शहरामध्ये गरमागरमीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर समस्त पदाधिकारी यांनी आज सायंकाळी 6 वाजता पुढील नियोजनाकरता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे उपस्थित राहावे अशी विनंती Amravati जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांनी केली. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.
साहब आ गए, क्या बात करते रहिए, जरूर तो आप देख रहे हैं। बात कीजिए, बात कीजिए।
Ladies and gentlemen, please welcome.
और वहां अनाउंसमेंट हो रहा है मोहम्मद मुइज्जू के पहुंचने का। मालदीव्स के साथ बीच में कई उतार चढ़ाव हुए, लेकिन इन सब के बावजूद पड़ोसी मुल्क भारत की ताकत, उसके रुतबे, उसके शान को समझते हैं और आज ये तमाम पड़ोसी मुल्क इस खुशी में शरीक हो रहे हैं जिसका नाम हिंदुस्तान है। ये बड़ा दिन है और
जय महाराष्ट्र. मी सुधीर सूर्यवंशी, शिवसेनेचा संपर्क प्रमुख, Amravati जिल्हा. काल पंतप्रधान मोदी हे पंतप्रधानपदी विराजमान झाले, त्याचा आम्हालाही अभिमान आहे. परंतु काल तो त्यांचा विजय उत्सव हा राजकमल चौकात मनवला गेला आणि तो मनवत असताना त्यातल्या काही शंड लोकांनी आमच्या बाळासाहेब ठाकरेचं पोस्टर असलेलं, माझ्या उद्धवजी ठाकरेंचं पोस्टर असलेलं ते पोस्टर फाडलं आणि हा शंडगिरीचा, हिजळगिरीचा काम केलं. ज्यांनी हे जे केलं आहे त्या लोकांना लाज वाटायला पाहिजे.